सध्या महाराष्ट्रासह गुजरात आणि इतर काही राज्यांमधील काही भागात सरासरी तापमानात 3 ते 4 अंशाने वाढ झाली आहे. त्यामुळे या भागातील तापमान 40 ते 42 अंशाच्या दरम्यान पोहोचले, असे हवामान विभागाने स्पष्ट केले. तसेच पुढील 5 दिवसांमध्ये ऊन आणखी वाढणार, असाही अंदाज हवामान विभागाने दिला. सध्या राज्यातील विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात सरासरी तापमानात चांगलीच वाढ झाली. तर देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद गुजरातमधील भुज येथे झाली. येथे 41.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर महाराष्ट्रात सर्वाधिक तापमान सोलापूर येथे होते. सोलापुरात 41.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले. मालेगाव येथे 41 अंश सेल्सिअस तापमान होते. तर अनेक ठिकाणी तापमानाने 39 अंशाची पातळी पार केली. पूर्व विदर्भापासून उत्तर अंतर्गत कर्नाटकपर्यंत समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात अंशतः ढगाळ हवामान होत आहे. तर उन्हाचा चटका वाढतच असून दुपारच्या वेळी झळा असह्य होत उकाड्यात वाढ झाली आहे. तर राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमान 38 अंशाच्या पुढे आहे. राज्याच्या कमाल तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे.